नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ओवी आता घरभर ऋषिकेशला शोधत असते, त्यामुळे आता इकडे सगळेजण तिला शांत करतात आणि जानकी का रडते आहे हे ती विचारते, तेव्हा लगेचच तिला समजून सांगतात की नाना आजोबा अजून आले नाही म्हणून ती रडते आहे, परंतु तिला समजतं नाही, मला माहिती आहे आईचं रडण्याचं कारण वेगळं आहे. तेव्हा सौमित्र तिला समजावतो, तेव्हा ती म्हणते मला खात्री आहे तुम्ही माझ्याशी खोटं बोलता आहे, बाबांना पुन्हा जेलमध्ये नेलं आहे ना. तर त्यानंतर आता तिला समजावून सांगता आणि जानकी पण म्हणते नाही, ते प्रोजेक्टच्या कामासाठी बाहेर गेले आहे थोड्या दिवसांसाठी. त्यानंतर आता रडतच जानकी तिथून निघून जाते. ओवी मात्र आवाज देत असते, परंतु आता इकडे अवंतिका मात्र तिला सांभाळून घेते. चल मी तुला जेवायला वाढते, तर ती नकार देते आणि अवंतिका तिला जवळ घेते, तर ती खूपच रडू लागते. इकडे मात्र आता सौमित्र सुद्धा अवंतिकाला आधार देत असतो. दुसरीकडे जानकी ऋषिकेशची आठवण काढत त्याच्या फोटोशी बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि तिचं दुःख व्यक्त करत असते. इकडे इन्स्पेक्टर मात्र आता ऋषिकेशकडनं बळजबरीने त्याचा गुन्हा कबूल करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ऋषिकेश त्याला साफ नकार देतो. इकडे मात्र आता घडलेला सगळा प्रकार जानकी सुमित्राला सांगत असते, तेव्हा ती म्हणत असते बाकीच्यांसारखं तुम्हाला पण वाटतं का ऋषिकेश यामध्ये आहे म्हणून त्यांनी हा गुन्हा केला आहे? तेव्हा लगेचच सुमित्रा म्हणते अजिबात नाही, मला पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या स्वप्नात पण असा विचार येणार नाही की ऋषिकेश नानांना मारू शकतो, त्यामुळे हे खोटं आहे. पण मात्र तू हे सगळं नीट कर, त्यालाही बाहेर काढ आणि नानांनाही लवकर घेऊन ये. दुसरीकडे मात्र आता DNA रिपोर्टबद्दल अवंतिका आणि सौमित्र बोलत असतात आणि त्यांचं बोलणं मात्र ऐश्वर्या ऐकते आणि त्या रिपोर्टचं काय करायचं आता मी बघते म्हणून आता ती इकडे निंबाळकर वकिलांना फोन लावते आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु निंबाळकर वकील मात्र आता तिचा चांगलाच अपमान करतात. त्यानंतर ती म्हणते की मी ऐश्वर्या बोलते आहे, तेव्हा ते म्हणतात कोण ऐश्वर्या, ऐश्वर्या राय का? तर तेव्हा ती सांगते की नाही नाही, म्हणजे मी सयाजी काकांची मुलगी बोलते आहे. तर तेव्हा ते म्हणतात मुद्द्याचं बोला, माझ्याकडे वेळ नसतो. आणि आता तो खूपच उद्धटपणे तिच्याशी बोलतो. त्यानंतर मात्र ती म्हणत असते म्हणजे ते DNA report normal येतील का, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसे येतील? तर तेव्हा ते म्हणतात ते माझं काम नाही आहे, जे आहे ते येतील आणि ती बॉडी नानांची आहे म्हटल्यावर ते रिपोर्ट पॉझिटिव्हच येतील ना, ते सयाजी बघून घेतील, त्याच्याशी मला घेणं देणं नाही, मला फक्त त्याला गुन्हेगार सिद्ध करायचं आहे एवढंच माझं काम आहे. इकडे मात्र ऐश्वर्या त्याला रिक्वेस्ट करत असते, परंतु तो मात्र तिचा फोन कट करून देतो आणि ऐश्वर्याला खूपच राग येतो की माझ्या तोंडावर फोन कट केला ना, मी कोण आहे याला माहितीच नाही. इकडे मात्र निंबाळकर तिचा अपमान करून तिचा फोनही कट करतो आणि तिच्याशी बोलण्याचाही टाळत असतो. दुसरीकडे मात्र आता जोगतीन घरी येते आणि जानकी मात्र तिला सगळं सांगू लागते. तेव्हा ती म्हणते की तुमच्या सगळ्यांचं आता इथे प्रॉब्लेम सुरू आहे हे मला माहिती आहे. तर ती तिला एक व्रत सांगते आणि ते व्रत तू करायला हवं, नाहीतर तुमचं रणदिवे घराणं आता कोसळेल, कारण पापाचा परडा भरला आहे आणि पुण्याचा कमी होतो आहे. त्यामुळे आता ती म्हणते की माझ्या पदरामध्ये तुमचा आशीर्वाद टाका, पण असं काही बोलू नका. त्यानंतर आता जोगतीन तिला आशीर्वाद देते आणि ती म्हणते की मी हे व्रत नक्की करेल. त्यानंतर हे मात्र सगळं ऐश्वर्या ऐकत असते. दुसरीकडे मात्र किचनमध्ये आता जानकी काम करत असते. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि कोणी आलं होतं का, मला आवाज आला. तेवढ्यात ती म्हणते हो, आपली नेहमीची जोगतीन आली होती. तर तेव्हा ती म्हणते हो का, आपल्या घरावर नेहमी संकट आलं ना की ती बरोबर देवी आई येतेच आपल्या इथे. दुसरीकडे मात्र तिथे ऐश्वर्या आणि शर्वरी पोचतात आणि पुन्हा ऐश्वर्या तिला म्हणते की तुझी ही नाटकं बंद कर, कशाला करते आहे, आपल्या बाहेर आहे ना एक बोर्ड लाव नाट्यगृहाचा, किती नाटकं करते तू. आणि शर्वरी ही पुन्हा ओरडते की त्यावेळेसची गोष्ट वेगळी होती, पण ह्यावेळेस तुझ्या व्रताचा काहीच फायदा होणार नाही. इकडे सुमित्रा मात्र त्या दोघींनाही गप्प बसायला लावते आणि जानकीची बाजू घेते. त्यामुळे आता ऐश्वर्या खूपच संताप व्यक्त करते आणि ती म्हणते हो ना, सगळं मीच केलं आहे, माझ्यावर आरोप करताना, म्हणून मी माझा शेवट करून घेते. एक काम करा आई, तुम्ही मला मारून टाका, नाहीतर जानकी हे घे तू मला मारून टाक. तर तेव्हा जानकी म्हणते सोड, उगाचच काहीतरी होईल आणि सुरी लागेल कोणाला तरी. दुसरीकडे आता सुमित्रा तिच्या हातातनं सुरी ओढून घेते आणि जोरातच फेकते. तेव्हा मात्र आता ती म्हणते की तुम्ही कशाला ह्या जानकीवर विश्वास ठेवता आहे प्रत्येक वेळेला. तेव्हा सुमित्रा म्हणते तू कशाला सुरुवात करते, पण तिला व्रत करायचं आहे ना, करू दे, तुम्ही दोघी जणींनी अजिबात मोडता घालायचा नाही. आणि आता मात्र ती सुरी जोरातच फेकून ती तिचा निर्णय सांगते आणि ऐश्वर्या आणि शर्वरीचं मात्र सुमित्रासमोर काहीच चालत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र ऋषिकेशसाठी टिफिन घेऊन जाते आणि इकडे ऋषिकेशला जानकीला बघून आनंद होतो. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात की मी परवानगी देईल, पण माझी एक अट आहे, तुम्ही माझ्यासमोर आधी ते जेवण खाऊन दाखवा. त्यानंतर मात्र जानकीचा नाईलाज होतो आणि जानकी मात्र आता ते जेवण जेवते. इकडे मात्र लगेचच आता ऐश्वर्या तिथे येते. काय गं, तुझं व्रत तर मोडलं, आता आता काय करणार? तर तेव्हा ती म्हणते माझं एक व्रत जरी मोडलं ना तरी माझी श्रद्धा खरी आहे आणि माझं सौभाग्य जपण्यासाठी मी हे नक्कीच करेल. मला याच गोष्टीचा आनंद आहे की माझ्या नवऱ्याला घरचं जेवण मिळतं आहे आणि लवकरच त्याचं घरही त्याला परत मिळेल. आणि असं म्हणून ती ऐश्वर्याला चांगलंच सणसणीत उत्तर देते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.